रायगड जिल्ह्यातील Mahad वहुर येथील अब्दुल रहमान नदीम इसाने या व्यक्तीने पत्नी नैना अब्दुल रहमान इसाने हिच्यासोबत कोणत्याही कायदेशीर सोडचिठ्ठी न घेता जबरदस्तीने तलाक तलाक असे बोलून पहिल्या पत्नीची पूर्व पसंती नसताना दुसरे लग्न केले आहे. या प्रकरणी आरोपी पती अब्दुल रहमान नदीम इसाने, आरोपी नदीम इसाने, आरोपी निलोफर नदीम इसाने, आरोपी सलीम इसाने, आरोपी फिरदोस उर्फ गोमा जाकीर इसाने अशा 5 जणांविरुद्ध Mahad MIDC police Thane येथे नैनाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेबाबत पोलिसांकडून मोठी चौकशी हाती घेण्यात आली आहे. Mahad MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने व अतिरिक्त पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड, पोलीस हवालदार प्रवीण राठोड, महिला पोलीस हवालदार एस उमरटकर यांच्या संपूर्ण टीमने वहुर येथे जाऊन आरोपीच्या राहत्या घराचे 17 फेब्रुवारी रोजी पंचांच्या समक्ष पंचनामा करण्यात आले आहे. त्यामुळे पोलिसांकडून धडक कारवाई सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. पोलिसांच्या चौकशीमुळे आरोपींचे धाबे दणाणले असून सदर आरोपी घटनास्थळी मिळून आले नाहीत. तसेच आरोपींनी घराला कुलूप लावून पळ काढल्याचे समजते. पोलिसांनी घटनास्थळाचे पंचनामे केले असून संबंधित आरोपींवर कोणती कडक कारवाई करणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.